तर विधान परिषदेमध्ये अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा हा गाजलेला आहे. मनीषा कायंदे होर्डिंगच्या मुद्द्यावर बोलत होत्या आणि त्याचवेळी अनिल परबांनी एकच गोंधळ घातला.
लावतात आपले चेहरे आहेत. माझं म्हणणं, इथे बसलेले आपल्याला कोणालाच याच्यावर चर्चा करण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण आपण सगळेजण अनधिकृत होर्डिंग सगळे आपले कार्यकर्ते लावतात, आपले चेहरे आहेत. मग सगळ्यांच्या मग इथे मग कोणालाच नैतिक अधिकार नाही इथे बोलायचा.
एक पण महिला सदस्यांना बोलू द्या, तुम्ही खाली बसा.
इथे बोलायचा कोणालाच नैतिक अधिकार नाही.
त्यांचं पूर्ण ऐकून घ्या.
सभापती महोदय, मला संरक्षण द्या.
अनिल परब त्या बोलतायत, एक महिला सभासद आहेत.
कोणालाच नैतिक अधिकार नाहीये.
अहो ऐकून घ्या पूर्ण, सहिष्णुता ठेवा.
अरे ऐकून घ्या ना, तुम्ही बोलत असताना मी बोलत नव्हते.
त्यांचं ऐकून घ्या पूर्ण.
सभापती महोदय, मला संरक्षण द्या.
तुम्हाला शोभत नाही असं. एक महिला महिला सदस्य बोलताना आरडाओरडा करायचा नाही.
सभापती महोदय, मला संरक्षण द्या.
शांत राहा, शांत राहा.
सभापती महोदय, मला संरक्षण द्या.
अहो थांबा.
नाही पण मी तुम्ही तुम्ही बोलत असताना मी मध्ये बोलले का?
तुम्ही एकटे का तुम्ही एकटे का जिवारी लावून घेताय?
तुम्ही बोलत असताना मी मध्ये बोलले का? तुम्ही पण ऐकायची ताकद ठेवा ना.
ठीक आहे, बरोबर आहे. हा.
हा, दुसरा मत, हा, तुम्ही नाही ठरवायचं मी लवकर बोलायचं की कधी बोलायचं. तुम्ही ठरवणार नाही, सभापती महोदय ठरवत.